बघा इथे कच्ची भोकरं किती विकायला आलेले आहेत आणि हे कोणतं फल आहे काय माहिती, माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा काय आहे. नमस्कार मंडळी, मी स्नेहा, Sneha's Life vlogs या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. तर आता संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहेत आणि आम्ही असंच बाहेर निघालो आहोत आणि दळण टाकलेलं ते तांदळाचं तेही आणायला जायचं आहे. तर चला तुम्हालाही दाखवते बाडमेरमध्ये giran कुठे आहे आणि अजून कुठे कुठे जातोय तेही ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे. सानूला आणि जानूला जायचं आहे पार्कमध्ये, तर चला तुम्हालाही पार्क दाखवते बाडमेरचं. तर चला, संध्याकाळचे काही 6:30 वाजलेले आहेत म्हणून मी देवपूजा करून घेते पटापट. मी दिवा आणि अगरबत्ती लावलेली आहे. तर आता माझी देवपूजा झाली. तर आता आम्ही चाललो आहोत आधी दळण आणायला, कारण खूप दिवस झाले दळण टाकून, अजून काही आणायला गेलोच नाही. तर आधी ते दळण घेऊन येऊ, कारण आपल्या लोकांना कसं चपाती खायला जास्त जमत नाही, त्यामुळे तांदळाची भाकरी वगैरे लागतेच. दरवाजाला लॉक मारलेला आहे आणि ती बघा दोघं पुढे निघालेली आहेत. इथे आमच्या वरती न्हायला आलेले आहेत. आणि आजचं वातावरण बघू शकता किती छान असं वातावरण आहे. नका नेऊ हिला, नका नेऊ, तू नको जाऊ. सनसेट होत आहे, बघा किती छान असं वातावरण वाटतंय. आणि ही बाडमेर मधली हरियाली बघा.
हा.
बाबा नमस्कार. बाहर चला गया मैं अगले दिन सुबह ही आए.
तेव्हाच केलं. इथे घेत आहे आणि इथे चक्की आहे. झाला. गरमी एवढी पडलेली आहे. कूलर बघा केवढे आहेत. कूलरची दुकानं पण खूप नवीन नवीन पडलेली आहेत. गाईज, आम्ही आता मार्केटमध्ये आलेलो आहोत आणि फौजींना चहा प्यायचं मन झालं म्हणून फौजी चहा प्यायला गेले पुणेरी टी शॉपमध्ये. सानूला जायचं आहे पार्कमध्ये. सानूने बघा दुकानातून चॉकलेट आणलेले आहेत. दे हिला एक दे, अर्धा दे. ही बघा त्या इकडे जानू सानू बघा कशा दोघी जणी चॉकलेट खातात गाडीवर बसून. समोर गाईज बघा इथे पाणीपुरीचा स्टॉल आहे आणि पाणीपुरी एवढी खायला गर्दी आहे, पाहू शकता तुम्ही. का देते बघा मला, जा बोलते बघा, चिमटे घेते. बचाव बोल बचाव, मारते मारते मला. बघा ही जानू आगाव आहे, बघा कशी मारते. चिमटा घेऊ मी तुझ्या? मी घेऊ? गाईज बघा इथे कच्ची भोकरं किती विकायला आलेले आहेत आणि हे कोणतं फल आहे काय माहिती. माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा काय आहे. शकता वडापावचा एकच स्टॉल आहे आणि वडापाव नाही पण इथे दाबेली खूप छान भेटते.
मिल जाएगा, मिल जाएगा. लगा लगा बाप जी ने फोन लगा रहा, वो फोन उठा ले, बात किया, बोला फोन करता हूँ.
टेम्पो वाले घणी.
अरे बाप जी की हुआ?
छोटा मोबाइल ही नहीं है यार, छोटा मोबाइल पाव नहीं है, छोटा मोबाइल तो है।
बाप जी बाप जी करता जा.
बड़ा पाव खाओ.
ओ बड़ा पाव लो. ले
भैया वो ना दे रहा हूँ, कितना हुआ वो बोलेगा वो पैसा.
14 तो है डबल.
300 रुपया दे दो, 300.
ले 300 जान जान भाई रे गिन ले.
बघा गाई, मातीची भांडी मिळतात आणि खूप वेगवेगळ्या प्रकारची भांडी आहेत बघा. सूखा वाला बेर है क्या? अच्छा. ये क्या करते हैं? ऐसे ही खाने के लिए. बघा गाई, एवढी बोरं येतात इकडे. तर बघा, इथे सुकलेली बोरं पण विकायला आहेत आणि ती पण साईज पाहू शकता तुम्ही, केवढी मोठी साईज आहे त्यांची. एवढ्या मोठ्या साईजमध्ये बोरं असतात. मग सुकलेली आहेत तेव्हा एवढी मोठी आहेत, तर ओली असतील ताजी तेव्हा केवढी मोठी बोरं असतील पाहू बघा तुम्ही. भैया, कौन सा बेर है ये? ना, बेर का नाम पूछ रही हूँ. कसं आहे? जानूला चावतच नाही. वेगळीच टेस्ट आहे बोराची. बघा हो, खाऊन खाऊन तर गोड आहे बघा, वेगळाच बोर आहे बघा ना.
नाही, वेगळीच आहे. पार्कमध्ये मार्केटमध्ये निघालो आणि रस्त्यातच हा महावीर पार्क लागतो, इथे आलेलो आहोत. मागच्या वेळी मी व्हिडिओ टाकली होती पार्कची, ते पण नाईटमध्ये, डेमध्ये व्हिडिओ काही करायला भेटतच नाही, त्यामुळे नाईटमध्येच टाईम भेटतो तेव्हा मग मी शूट केलेलं. आणि आता ही रात्र झालेली आहे, संध्याकाळचे 8 वाजलेले आहेत. आणि जानूला आणि सानूला आणलेले इथे खेळायला. सानू बघा धावत धावत गेली आहे. जा दीदी जवळ. आणि जानूही चाललेली आहे इकडे. पळ जानू बघा कशी दीदीला बोलवत होती, म्हणजे मला उचलून घे म्हणून. आणि आता दोघी चाललेले आहेत. तिकडनं नको नेऊ. मग तुझी व्हिडिओ बनवणार. दीदीकडे बघ, जुजू बोल.
इथे बघ इथे.
दोघी पण खूप खेळल्या पार्कमध्ये. आता आम्ही चाललो आहोत घरी, कारण फौजींना जायचं आहे 9 वाजता युनिटमध्ये, त्यामुळे आम्ही आता घरी जात आहोत. आणि माझ्या मागे बघू शकता किती छान असं जिराफ आहे आणि भालूही आहे. गाईज आता आम्ही घरी आलो आहोत आणि आता वाजले आहेत 8:30 वाजून गेलेले आहेत. इकडे सानू आणि फौजी चाललेले आहेत युनिटमध्ये आणि इकडे जानू बाय करते. जानू कुठे चालली? कुठे चालली? कुठे चालली जानू? तोती नाही ती कागद आहे ते. तर चला गाईज, मी ब्लॉग आता इथेच एंड करते. माझा ब्लॉग जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.